सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik जिल्ह्यात रात्री Yeola तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्याने तालुक्यातील अनेक नदी नाले दुथडी भरून वाहू लागले असून देवनदीला पूर आला असून देवठाण ते भुलेगाव, देवठाण ते भायखेडा रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने या गावांना जोडणारा रस्ता पाण्याखाली गेल्याने परिसरातील नागरिकांना अन्य रस्त्याने जाण्याची वेळ आली आहे. अनेक ठिकाणी शेतामध्ये गुडघाभर पाणी साचून कांदा, सोयाबीन, मका, बाजरी यासारखी पिकांचे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले असून पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकरी करीत आहे. या संदर्भात शेतकऱ्यांच्या बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन वखारे Yeola यांनी.
गावात जो अतिवृष्टी झाली, काय नुकसान झालंय, किती शेतकऱ्यांना नुकसान झालंय, काय?
Nashik जिल्ह्यातील Yeola तालुका येथील पिंपळखुटे खुर्द या गावात रात्री अतिवृष्टी, इतका मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली. त्या ढगफुटीमुळं शेतकऱ्याचे पूर्ण अतोनात नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करून त्यांनी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा. <clears throat> कारण आतापर्यंत जे उन्हाळ कांदे होते ते कांदे मातीमोल झाले आणि आता नवीन लागवड केलेली कांदे हे संपूर्ण खराब झाले. तर याच्यासाठी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा ही शेतकऱ्याची मागणी.
मी शरद बारकूर रोठे, पिंपळखुटे खुर्द या ठिकाणचा शेतकरी आहे. आज रात्री जे ढगफुटीचं पाऊस झाल्यानं हे शेतकऱ्याची फार नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्याला सरकारनं चांगल्यापैकी दिलासा द्यावा हीच आमची सरकारकडं मायबापाकडं मागणी आहे. हीच आम्ही हात जोडून विनंती करतो की शेतकऱ्याला आत्महत्याला पराभूत होऊ देऊ नका.
माझं नाव दत्तू भाऊसाहेब रोटे, पिंपळखुटे खुर्द इथला मी शेतकरी आहे आणि काल रात्रीच्या सुमारात इतका मुसळधार पाऊस झाला आणि कमीत कमी 2 एकरच्या पुढे कांद्याचे नुकसान झाले. तर सरकारकडे माझी एक विनंती आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आणि कांद्याचे दरसुद्धा जसे GSTचे दर कमी केले त्याप्रमाणे कांद्याचे दर वाढावे शेतकऱ्याचे, न तर शेतकऱ्यांना आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.